आता माझ्याकडे आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आरे दुग्ध वसाहत येथील जो अंतर्गत रस्ता आहे, आदर्श नगर, नवजीवन नगर, चरणदेव पाडा या ठिकाणी जाणारा हा प्रमुख रस्ता आहे. या रस्त्याचं आता नूतनीकरण होत आहे. रस्त्याचं काम जोरात प्रशासनाने सुरू केलंय. आपण पाहिलंच तर आदर्श नगर, नवजीवन नगर व चरणदेवपाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे व आरे प्रशासनाने आज हे रोडचं काम सुरू केलंय. किती दिवसात आरे प्रशासन हे काम पूर्ण करत आहे व तोपर्यंत जे नागरिकांना जो त्रास होईल, आता मुलांना शाळेत जाताना, महिलांना इथून ट्रॅक्टर गॅरेज पासून वरती आदर्श नगर पर्यंत जाताना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे. म्हणून आरे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी हा रस्ता चांगल्या दर्जाचा व चांगल्या वेळेत कसा करता येईल याची पूर्णपणे जबाबदारी घेतली पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश सह मी उदय सांगळे, आपला समाज मार्गदर्शक, आदर्श नगर, आरे कॉलनी.